एस.जी.संकुलात 65वा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. शरद शिरोळे, गणेश श्रीमंत, योगेशजी खोले आणि सतीशजी गायकवाड यांना मिळाला ध्वजारोहणाचा मान. कैलासवासी अंजनाबाई सूर्यभान गडाख सभागृहात निकाल वाटप झाले. आता बघूया बातमी सविस्तरपणे. आज दिनांक 1 मे रोजी माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या एस.जी. पब्लिक स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय दौलतरावजी मोगल, माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य श्री चौधरी सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री कुदळे सर, इंग्रजी विभागाच्या प्राचार्या श्रीमती थोरात मॅडम, तसेच उच्च माध्यमिक विभागाचे विभाग प्रमुख मंगेशजी गडाख, पर्यवेक्षक रामेश्वर मोगल, क्रीडा शिक्षक श्री सातपुते सर, त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व इंग्रजी विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम माननीय अध्यक्ष श्री अण्णासाहेब गडाख व माननीय दौलतरावजी मोगल यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करण्यात आले. यानंतर अतिशय अनोखा असा उपक्रम राबवत संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख यांनी शाळेतील सेवकांना ध्वजारोहणाचा मान दिला. यावेळी श्री शरद शिरोळे, सतीशजी गायकवाड, योगेशजी खोले, गणेशजी श्रीमंत यांनी आजच्या ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण केले. यानंतर आदरणीय अण्णासाहेब गडाख यांनी सर्व विद्यार्थी, पालकांना व शिक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर कैलासवासी अंजनाबाई सूर्यभान गडाख सभागृहामध्ये निकाल वाटप करण्यात आले. यावेळी इंग्रजी विभागातील सर्व इयत्तांचा निकाल वर्गवार या ठिकाणी देण्यात आला. तसेच सर्व प्रथम 5 आलेल्या विद्यार्थ्यांची नोंदही या ठिकाणी घेण्यात आली. त्याचबरोबर माध्यमिक विभागामध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना मेडल देऊन गौरवण्यात आले. तसेच उच्च माध्यमिक विभागातील इयत्ता 11वी आर्ट, कॉमर्स व सायन्स विभागातील प्रथम आलेल्या विद्यार्थ्याला गोल्ड मेडल देऊन गौरवण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. याबद्दल सर्वांनीच या ठिकाणी समाधान व्यक्त केले. सर्वात शेवटी सर्व विद्यार्थ्यांचा निकाल वाटप करून या आजच्या दिवसाची सांगता करण्यात आली. धन्यवाद.